घाल अंगावर गाडी घाल, तू अंगावर गाडी घाली, तू अंगावर गाडी घालतो नाही, अंगावर गाडी घाली.
NASHIK शहरातील मुंगसारे गावामध्ये आता दिवसा ढवळ्या राजरोसपणे मुरुम चोरीच्या घटना या दिवसानुदिवस वाढत चालल्या आहेत. NASHIK च्या मुंगसरा गावामध्ये बापू मधुकर भोर हा युवक गेल्या अनेक दिवसांपासून मुरुम चोरी करत असून या ठिकाणी त्याला स्थानिक ग्रामस्थांनी विचारपूस केली असता बापू भोर यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर हायवा ट्रक घालून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी मुंगसारे येथे हायवे ट्रक MH 15 JK 8899 आणि JCB MH 15 DL 51 आणि विनापरवाना पिकअप वाहून घेऊन बापू मधुकर हा दिवसाढवळ्या उघडपणे वाळू व मुरुम चोरी करत असताना दिसून आला. दरम्यान निलेश म्हैसधुने यांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी शिवीगाळ करत म्हैसधुने यांच्या अंगावर हायवा ट्रक घालून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे.
हा बा ट्रॅक्टर पळाला, इथून आम्ही आलो. हा JCB घ्या, पुढे पुढे घ्या. हा इथं मुरुम काढतोय दरीच्या शिवारात. हा बा, हा घ्या पुढे घ्या. थांबव थांबव थांबव. हा बबन देवरे हा ट्रॅक्टर घेऊन पळतोय. हा JCB, हा JCBचा नंबर, हा JCBचा नंबर.
धर, घे घे माझा घे, चल. हा घे ना मग काढ. काय माझ्या गाडीचं काढून तू काय तुला करायचं ते करचंय. हे माझ्या याच्या सहित कर, हे रेकॉर्डिंग कर.
ठीक आहे, हो ठीक आहे.
तुला आहे ना, ऐक ऐक, हा मग तुला काय मार शकत नाही.
अरे माझं होईल ना,
जाय घे, काढ, चल. वर चढ.
एक मिनिट एक मिनिट, चढतोय ना मी, चढतोय ना.
जाय जाय रे. ए तू जाय वर चढ, काढ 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 म्हटलं मी ना तुला, मी आबा तुला मी सांगतोय, काढ, चल वर चढ पडत.
अंगावर हात टाकायचं काम नाही करत मला पुशेट, अंगावर हात टाकायचं नाही, अंगावर अजिबात.
हा चल वर चढ, काढ तू वर चल.
बरं वाढवायचं तुम्हाला, अंगावर हात लावायचं का?
अरे तू काय करू शकत नाही माझा, जाय
बरं मी करतो ना, काय करायचं.
करू शकत नाही तू माझं, बोल नाही बोल.
ही मुरुमाची गाडी आहे, काढ माज हे वाळू माप यांची माज, यांची बोलायची यांचा मास पा
हा या निलेश म्हैसुनेची गाडी घे. अरे तुला जाय तू, जाय, त्याचंही वाकडं करू शकत नाही. जाय चल इथून मी येतो, चल.
पाहिलं ना माज.
अरे जाय तू, तुझा माल दाखवायचा तुला आता, दाखव चल, तुलाही दाखवतो आता काय माज आहे ना. हा दाखव, तुलाही दाखवतो आता मी, चल कर जाय, मला काही फरक नाही पडत, जाय.
चालू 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 नाही पडत ना, मग मी पाहतो काय करायचं.
हा जाय. हा तुला काय करता येईल ना, तुला मी सांगितलं ना, तुला किती गांडीत दम आहे.
ठीक आहे, सरकारी वाळू काढतोय ना तू, सरकारी मुरुम काढतो ना.
अरे तुझ्या ऐक ना, तुझ्या गांडीत काय दम असेल ना तेवढी ताकद लाव. चल ही गाडी जमा करून दे.
हा बा नाही नाही सरकायचं नाही, पा पा शिवी पा, शिवी पा, अंगावर गाडी घालतोय अंगावर.
दरम्यान स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मुंगसारा येथील तलाठी तांबोळी यांना वारंवार तक्रार करून देखील त्यांनी या सर्व घटनेकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचं निलेश म्हैसधुने यांनी म्हटलं आहे.
आमच्या इथे आमच्या शिवारामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालू होता. आम्ही तलाठ्याकडे फोनवरती एकदा कंप्लेंट केली, तलाठी जागेवरती आल्या, जागेवरती वाळूची गाडी भरली होती. त्यांनी त्यांच्यावरती कारवाई तर केली नाही, पण मग त्यांना वॉर्निंग दिली, गावकऱ्यांच्या याच्यावरती त्यांना वॉर्निंग देऊन सोडून दिलं. त्यानंतर 2 दिवसांनी वॉर्निंग देऊन पण त्यांनी त्यांचा अवैधरित्या असलेला मुरुम उपसा आणि वाळू उपसा चालूच ठेवला. त्यानंतर गावकऱ्यांसहित मी जेव्हा गेलो त्यांना अडवायला, त्यात बापू मधुकर भोर हा एक आरोपी आहे. त्यांनी माझ्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केला, त्याची गाडी काढण्यासाठी. मी पुढे जाऊन बघितलं तर परत त्याची JCB आणि त्याचा ट्रॅक्टर तेही अवैधरित्या मुरुम उपसा करत होते. त्याच्या माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण शूटिंग आहे, पूर्ण फोटो आहे, पूर्ण पुरावे सहित सर्व आहे. आता आम्ही तहसीलदार मॅडमांना आता इथं अर्ज देतोय आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही विनंती करतो.
दरम्यान सदर वाळू माफिया बापू भोर याच्यावर कारवाई करावी अशी मागणी संपूर्ण मुंगसारा येथील ग्रामस्थ करीत आहे. तुषार ढेपले, ATAL News, NASHIK.